नमस्कार मंडळी, मी मधुश्री माझे यूट्यूब चॅनल Madhushree's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दम आलू. इथे मी छोटे छोटे दम आलू घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून कोरडे करून ठेवले होते. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान छान छोटे छोटे असे घेतलेले आहेत. असेच घ्यायचे म्हणजे मस्त भाजी होती याच्या छोट्या छोट्या बटाट्यामुळं. किंवा जर अगदीच तुम्ही ऐन टायमाला घेत असाल तर मोठे बटाटे घेऊन चार भाग करून सुद्धा करू शकता. इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे, काय काय लागणार आहे ते. या याच्यामध्ये सग-, डिशमध्ये सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. पाच सहा लवंगा घेतलेले आहेत, दहा बारा काळी मिरी घेतलेली आहे, सहा सात वेलची घेतलेली आहे अख्खी. अ, त्याच्यानंतर इथे दोन चमचे मोठे धणे घेतलेले आहेत, तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी घेतलेली आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. इथे मी एक दहा बारा काजू आणि दहा बारा का-, बदाम गरम पाण्यात भिजवलेले आहे, अ, कारण अचानक ठरलं त्यामुळे मग म्हणून मी हे, अ, पटकन गरम पाण्यात भिजलं जातं म्हणून गरम पाण्यात भिजवलेलं आहे. इथे मी दोन कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत, एक आठ दहा लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, एक तीन टोमॅटो मोठे चिरून घेतलेले आहेत आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे गरम पाण्यामध्ये टाकून उकळवून. तर आपण आधी हे, अ, मसाला ड्राय रोस्ट करून घेऊयात. खडे मसाले मंद आचेवर व्यवस्थित, अ, एकसारखं हलवून आपल्याला हे ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. हे ड्राय रोस्ट करून झालं की आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे हे बघा आपलं हे झालेलं आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. तर हे थंड करायला ठेवूयात. त्याच कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान उकळलं की आता त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काजू बदाम टाकायचे आहेत, घालायचे आहेत आपल्याला. बघा काजू बदाम घालून घेतलं की बाकीचं सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा, टोमॅटो, कोथिंबीरच्या काड्या, अ, हिरव्या मिरच्या वगैरे, लसूण सगळं सगळं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे व्यवस्थित शिजलं की थंड करून ह्याची पी-, पेस्ट करून घ्यायची आहे आणि जे आपण खडे मसाले भाजले आहेत त्याची पण बारीक पूड करून घ्यायची आहे. हे मी शिजवून घेते. आलं घालायचं राहिलं होतं, आलं घातलेलं आहे एक छोटा तुकडा. आणि आता इकडे मी सग-, आ, बटाट्याचे स-, सगळे साल काढून घेतलेले आहेत तर थंड करून. आता आपण ह्या फोर्कने त्याला टोचे मारूयात, म्हणजे जेणेकरून ग्रेव्ही आपण जी करू ती त्याच्या आतमध्ये गेली पाहिजे आणि मग आपली भाजी छान होते. आता हे आपल्याला तेलात तळून घ्यायचे आहेत बटाटे. दोन, अ, राऊंडमध्ये मी तळलेले आहेत, कारण एका राऊंडमध्ये नाही झाले ते माझे भरपूर असल्यामुळे. गोल्डन कलर येईपर्यंत गरम तेलामध्ये हे तळून घ्यायचे आहेत. आलू, दम आलू, अ, हे आपलं बटाटे हे छोटे छोटे.
हे बघा, एकसारखं हलवत मोठ्या फ्लेममध्ये तळ, मोठी फ्लेम म्हणजे गॅसची आच मोठी ठेवायची आणि मोठ्या आचेवरच कंटिन्यू हलवत हलवत आपल्याला हे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत बटाटे. आणि हो, मी मगाशी तुम्हाला सांगायचं राहून गेलं, मगाशी मी बटाटे सेव्हन्टी पर्सेंटच शिजवले होते, कारण आपल्याला हे तळायचे आहेत म्हणून मी फक्त दोनच शिट्ट्या करून घेतल्या होत्या. हे बघा, आपले हे बटाटे झालेले आहेत. आता हे सगळे बटाटे मी गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बटरमध्ये फ्राय करायचे आहेत. हे बघा, इथे बटर घेतलेलं आहे मी मोठा चमचा भरून. बटर मेल्ट झाले की आपण त्याच्यामध्ये बटाटे घालून घेऊयात जे तळले होते ते. तुम्हाला जर तळायचे नसतील तर बटाटे व्यवस्थित शिजवून थंड करून साल काढून तुम्ही डायरेक्ट बटरमध्ये फ्राय करू शकता, पण असं केल्याने जास्त छान होतात म्हणून मी असं केलेलं आहे. हे बघा, हे बटाटे व्यवस्थित बटरमध्ये आपण परतून घेऊयात आणि आता त्याच्यावर मसाला घालायचा आहे आपल्याला. फक्त एक काही मसाल्यामध्ये विशेष काही नाही, एक छोटा चमचा मीठ, एक चमचा तिखट, लाल तिखट छोटा आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे आता सगळं एकजीव होईपर्यंत बटाट्याला सगळे मसाले व्यवस्थित लागेपर्यंत ला मस लागेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि साईडला डिशमध्ये काढून ठेवायचे आहेत. आणि आता याच कढईमध्ये आपण ते बटर आणि तूप घालायचं आहे. हे बघा, याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा बटर आणि एक चमचा मोठा तूप घातलेला आहे. हे बघा, या चमच्याने घातलेला आहे. तुम्हाला जर तूप किंवा बटरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण ह्यानी चव एकदम रिच येते, म्हणजे एकदम इन वाढते, इन्हान्स होते, त्यामुळे मी बटर आणि तूप वापरल्याची. आपण जे सगळं शिजवून घेतलं होतं त्याची मी प्युरी केलेली आहे, ती याच्यामध्ये सगळी घालून घेऊयात आपण आणि मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. हे बघा, सगळं व्यवस्थित हलवत हलवत मिक्स करून घ्यायचं आहे आपण हे. जरा कॅमेरा सेट करत होते, खूप जवळ वाटत होतं म्हणून. आता झालेलं आहे व्यवस्थित, हे मिक्स करून घेऊन हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जो मसाला केला होता खडा मसाल्यांचा भाजून, हे बघा, हा भाजून ह्याची भरड मसाला के हे सॉरी व्यवस्थित बारीक पूड केलेली आहे, पावडर केलेली आहे, मी भरड नाही ठेवलेली आहे. आणि मसाल्यांमध्ये फक्त मी लाल तिखट एक चमचा, अर्धा छोटा चमचा हळद आणि एक मोठा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. कारण मसाले कमी का घेतलेले आहेत, आपण ह्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, दोन सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहे आणि जी आपण खडा मसाल्यांची पेस्ट पावडर केली होती त्यांनी भरपूर तिखट भाजी होते म्हणून मसाले कमी घातलेले आहेत मी. आणि यातल्या काही गोष्टी तुम्हाला आवडत नसतील तर स्किप करूनही तुम्ही घालू शकता. फ्रूट कलर घालते आहे, हा पण ऑप्शनल आहे, तुम्हाला न घालायचा नसेल तर नाही घालू शकता. पाच ड्रॉप घातलेले आहेत मी. आता मिक्स करून घेऊयात आपण हे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित परतून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे सगळी पेस्ट परत परतून घ्यायची आहे. आपली ग्रेव्ही सगळी परत परतून घ्यायची आहे. हे बघा, मसा मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे याच्यामध्ये घालून आपल्याला हे चांगलं पाच ते सॉरी सात ते दहा मिनिटं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे बघा किती छान रंग आलेला आहे आणि किती व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये बटाटे घालूयात, व्यवस्थित एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. थोडंसं परत पाणी घट्ट वाटतंय म्हणून घाल घालू शकता किंवा असं घट्ट दाटसर आवडत असेल तर असंही ठेवून खाऊ शकता, पण थोडंसं मी पाणी घालणार आहे. आता पाणी घातल्यानंतर ह्याच्या ह्याला झाकून आपल्याला दम काढायचा आहे. मीठ घालायचं राहिलेलं आहे, मीठ घालून घेऊयात एक चमचाभर आणि मिक्स करून घेऊयात. साखर घालूयात थोडीशी. आणि हे बघा मी किती अगदी मोजून अर्धा वाटी पाणी घालते आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही घट्ट पातळ हवी असेल तशी तुम्ही करू शकता. आता हे मिक्स करून घेऊयात आपण एक व्यवस्थित. हे बघा, हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. थोडीशी कोथिंबीर घालूयात बारीक चिरलेली, परत मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. छान आलाय ना रंग, छान वाटते ना, टेम्पटिंग होतंय ना. आता ह्याच्यावर आपण ताट झाकून घेऊयात. आणि मी एक किलो तेलाची भरणी ठेवलेली आहे. तुम्ही कोणताही डब्बा वगैरे काही जी वड जड वस्तू असते ती ठेवू शकता. आपल्याला हे दहा मिनिटं ठेवायचं आहे. आता बारीक गॅस करायचा आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये. दहा मिनिटांनंतर आपण हे चेक करूयात. दहा मिनिटं झालेले आहेत आपले, आता हे चेक करूयात कशी झाली आहे भाजी बघूयात आपली. हे बघा किती छान झालेली आहे भाजी. हे बघा खूप छान होते भाजी. ही पंढरपुरी पद्धतीची दम आलू आहे, माझी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण ही भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बघा इथे मी भाजी काढून घेते आहे. कॅमेरा परत सेट केला आहे मी, कधी कधी खाली वर होतो तो थोडा मला अंदाज येत नाही. हे बघा भाजी काढून घेते आहे मी, किती छान वाट छान दिसती आहे आणि किती छान झालेली आहे भाजी. बघा तुम्हीच किती मस्त रंग आलेला आहे. जर का तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की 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 प्लीज सबस्क्राईब करा. बघा किती छान झालेली आहे. आणि ग्रेव्हीचं मी तुम्हाला म्हणलेलंच आहे, घट्ट पातळ तुम्ही तुमच्या घरी जसं खाता त्या हिशोबाने करू शकता. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर भुरभुरूयात. वा वाटते ना हॉटेलपेक्षा सुद्धा भारी भाजी दम आलूची, तर एकदा नक्की ट्राय करून बघा.
आणि आज मी काय काय जेवण बनवलं होतं, दम आलू केलाय म्हणून तेही तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं दम आलू केलेला आहे. आणि द अशा पंजाबी भाज्या असल्या की आमच्या घरात जिरा राईस हा लागतोच. इथे मी जो गाजर हलवाची रेसिपी दाखवली होती तोच गाजर हलवा आहे, सॅलेड आहे. ही रोटी कशी केली आहे, एक एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ असं करून करायची, म्हणजे छान होती. मी तुम्हाला दाखवीन ह्याची रेसिपी. आणि जिरा राईस केलेला आहे. तर कसं वाटलं आजचं जेवण आणि कशी वाटली रेसिपी? बाय.